गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या साखरपुड्याच्या कार्यक्रमानिमित्त जमलेले अतिष्ठ मित्र परिवार, प्रथमतः वारकरी संप्रदायातील राजकीय क्षेत्रातील एकाही व्यक्तीचा सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, परंतु 18व्या अध्यायाच्या ओळीनुसार गाय वासरासाठी दूध देते, परंतु तिच्या दुधाचा उपयोग अख्ख्या सगळ्यांना होतो. तसं मी तुमचं लेकरू म्हणून तुमच्या सगळ्यांचे गुणगौरव गाण्यापेक्षा तुम्ही उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानणं एवढंच लक्ष. याच्यापेक्षा आपण काही बोलू शकत नाही. आजच्या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांचा मान्यवर उपस्थित, पहिले वाले साहेब, सगळे थोरात साहेब आहेत, आमच्या वहिनी आहेत, सगळे आहेत. विशेषतः सगळ्यात महत्वाची गोष्ट आजच्या कार्यक्रमाला रामकृष्णजी महाराज ललितकर आहेत आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ज्यांनी अतिशय त्यागाने देहूच्या डोंगरावर परमार्थ केला असे आमचे महाराज आळंदीवरून हजर आहेत, पुरुषोत्तम महाराज, पृथ्वीराज महाराज, त्यांचं पहिल्यांदा कौतुक. आजच्या कार्यक्रमात एक वेगळे 2-3 मुद्दे मी तुमच्यापुढे मांडणार आहे. आज आपण एक थोडासा बदल केलाय, तो असा आहे, प्रत्येक कार्यक्रमामध्ये विशिष्ट लोकांना फेटे बांधणे आणि विशिष्ट लोकांनी त्यांच्याकडे पाहणे, हा बदल आपण आता असा करून टाकला. थोडी लोक मला नाव ठेवतील. आता मी आयुष्य 30 वर्ष लोकांनी नाव ठेवलेलं सहन करत आलो, पण आता थोडा बदल करायचा तो असा, इथून पुढे विशिष्ट व्यक्तीचा सत्कारच करायचा नाही, करायचा तर सगळ्यांचा, नाही तर एकाचाही नाही. म्हणून आजच्या कार्यक्रमात मी ठरवून टाकलं, एक प्रत्येक येणाऱ्या व्यक्तीला की 6 इंची पांडुरंगाची मूर्ती आहे, ती मूर्ती देवघरात राहील, सर्वसामान्य माणूस तिला अगरबत्ती लावेल. दुसरी गोष्ट, खिशामध्ये मालिका असेल, त्या मालिकावर माऊलीचा फोटो असल्यामुळं ती कुणी टाकून देणार नाही आणि वैष्णव म्हणून ती मालिका वाचली जाईल. हा एक बदल आपण ह्या कार्यक्रमात केलाय. सत्कार हा विषय आपण बंद केलाय. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची आम्हाला तक्रार आली की बा इंदुरीकर महाराज टाके कंबर बांधू बांधू लोकांना सांगतात की बा लग्न साधे करा, लग्न साधे करा, लग्न साधे करा, आणि त्यांनी एवढा मोठा बडे का केला? हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला, हा तुम्हाला दाखवण्यासाठी केला की आपण बदल करू शकतो आणि ती बदल करण्याची आपली ताकद आहे. आपण सगळं बदल केलं. जेवण महाराष्ट्रीयन, आपण शालनोकरी खानदान आहोत, चायनीज बिनीज आपल्याकडे चालणार नाही. त्याच्यावर माझ्याकडे 8 दिवस वाद केला. जेवण महाराष्ट्रीयन.